आहे सर.
जय शिवराय ताई, बोला.
हो सर, तुम्ही दिलेल्या अंदाजानुसार आजपासून पावसाची व्याप्ती वाढणार आहे. मग ती कोणकोणत्या भागांमध्ये वाढणार आहे आणि एकंदरीत ती किती दिवस राहणार आहे?
नक्कीच. आता जो काही तुम्हाला मी अंदाज देतोय तो शेतकऱ्याने शेवटपर्यंत आणि समजून जर घेतला तर त्यांच्या पाण्याचा जो काही प्रश्न आहे सोडलेल्या भागांपैकी आणि उर्वरित महाराष्ट्रात जी काही अतिवृष्टी झालेली आहे यांच्यासाठी सुद्धा काही चिंताजनक वातावरणामध्ये थोडे बदल आहेत, त्या पहिले आपण व्यवस्थित समजून घेऊयात.
हं. हं. हो.
सगळ्यात पहिला मुद्दा जो काही उपस्थित मी करतो आहे तो म्हणजे खानदेशसाठी, कारण की खानदेशमधल्या अनेक भागांना पाणी नसल्यास जमा आहे, म्हणजे असं रानातून पाणी खेळलं नाहीये. तर याच खानदेशामध्ये जळगावमध्ये काही असे तालुके आहेत की ज्यांना पाणी भरपूर झालंय, ते कंटाळले आहे, त्याच्याबद्दल त्यांनी मेसेज सुद्धा आपल्यापर्यंत येऊन पोहोचले आहेत.
हं. हं.
मग ही एकंदरीत परिस्थिती सुधारण्याबाबत काही संकेत आहेत का? तर साहजिक आहे की खानदेशच्या पावसामध्ये आपण वाढ तुमच्या पहिल्या रेकॉर्डिंगमध्ये पण सांगितली की एकंदरीत गुरुवारपासनं म्हणजे चार तारखेपासनं धुळे, नंदुरबार, जळगाव, संभाजीनगरचे पश्चिमेकडील जे काही सोडलेले कन्नड वगैरे तालुक्यामधले काही बहुतांश भाग आहेत, नांदेडच्या निफाड वगैरे भागांमध्ये हा पाऊस ऍक्टिव्ह होणार आहे आणि हा पाऊस फक्त तीन दिवस राहणार आहे जास्त प्रमाणामध्ये.
हो. हं.
आणि आता ह्या रेकॉर्डिंगमध्ये पहिले खानदेशचा मुद्दा पूर्ण संपवतो आणि जेणेकरून आपल्याला विविध भागांच्या मुद्द्यावरती बोलता येईल.
हो. हं. हो.
तर हा जी काही टफ लाईन बनते आहे गुजरात मार्गे, तर काही बाष्प पुरवठा बंगालच्या उपसागरातनं विदर्भ मार्गे या खानदेशला पुरणार आहे. त्यामुळे तीन दिवस गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार अशा पिरियडमध्ये हा पाऊस चार, पाच, सहा तारखेला तीन दिवस सूर्यदर्शन विरहित वातावरण असून झडी ते जोरदार वाऱ्याचा पण याच्यामध्ये प्रादुर्भाव असणार आहे.
हं. हं.
त्यामुळे दमदार ते धुवाधार असे तीन प्रकार या पावसामध्ये आहेत. तर याच्यामध्ये एका दिवसामध्ये किंवा दोन दिवसामध्ये संपूर्ण भागांच्या पाण्याचा प्रश्न मिटेल अशी शक्यता नाहीये, पण तीन दिवसामध्ये शेतातलं पाणी खेळेल अशी शक्यता मात्र नक्की आहे, जेणेकरून परतीच्या पावसा अगोदरच या भागातल्या पाण्यामध्ये थोडीफार वाढ व्हायला सुरुवात होईल.
हं.
आणि ह्या भागामध्ये परतीचा रिटर्निंग मान्सूनचा जो काही अंदाज आहे तो आपल्या चॅनलवरती आठ दिवस अगोदरही दिलाय आणि आता सुद्धा सहा दिवस अगोदरही त्याची पूर्ण व्यवस्थित माहिती दिलेली आहे की या भागामध्ये शेवटच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये परतीचा पाऊस सुरू होतोय.
हो.
खानदेशमध्ये परतीचा पाऊस हा चौदा ते पंधरा कालावधीमध्ये आपला जोर वाढायला सुरुवात करेल, पण याच्यामध्ये दोन तीन अडथळे आहेत, पण हे मुद्दे आपण आता पुढच्या रेकॉर्डिंगमध्ये घेऊयात. विशेष माहिती आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये सेम कंडिशन पश्चिम महाराष्ट्रातल्या काही भागांची राहिली होती, ज्यामध्ये कोकण किनारपट्टी तर नेहमीप्रमाणे पाऊस आहेच, पण पुण्याचा, नाशिकचा आणि साताऱ्याचा अशा तिन्ही जिल्ह्यांचा एक थोडा वेगळ्या भागामध्ये रूपांतर झालंय.
हं. हं.
त्यामध्ये पश्चिम पश्चिम बाजू जर आपण बघितली नाशिकची, पुण्याची आणि साताऱ्याची, हे घाटमाथे डोंगराळ परिसर पश्चिम बाजूला पावसाची कमतरता नाही.
हो सर.
याउलट हा भागातला शेतकरी पाऊस गेला तरी समाधान व्यक्त करेल. पण हीच बाजू जर आपण पाहिली दुसऱ्या बाजूने म्हणजे पूर्वेकडील भाग निफाड असेल, त्यानंतर देवळा परिसर असेल, जी काही श्रीगोंदा साईडची बाजू आहे, त्यानंतर साताऱ्याच्या इंदापूर वगैरे सॉरी साताऱ्याच्या पूर्वेकडील जे काही परिसर आहे त्या भागांची बाजू, पुण्याच्या इंदापूर इंदापूर बारामती शहर परिसर या बाजू बाजूंची जी काही वातावरणाची दखल आपण घेतोय यातला अर्धा भाग म्हणजे नाशिक क्षेत्रातले सर्व तालुके यावेळी समाधान व्यक्त करतील.
हं. हं. हं.
मात्र पुण्यासाठी अजूनही वेट वॉर्निंग वॉचची भूमिका जी आहे ही रिटर्निंगच्या मान्सून संदर्भात असणारच आहे.
हं.
याबद्दल मी स्पष्ट बोललोय आणि याआधी सुद्धा माहिती दिलेली आहे. आणि यानुसार आता विदर्भ जर बघितला आपण तर विदर्भामध्ये अनेक भागांना जबरदस्त ते मुसळधार पाऊस हा ऑलरेडी झालेला आहे.
हो. हं.
पण आपण दुर्लक्ष त्या भागांकडे करत नाही, त्या भागांमध्ये पावसाचं प्रमाण कमी आहे. तो म्हणजे एक्झॅक्टली मोताळा, मुलका मलकापूर परिसर, त्यानंतर शेगावचा पण आणखीन काही पट्टा आहे असं त्यामध्ये सांगितलं जातंय. तर ह्या तिन्ही विभागाला ह्या चार दिवसामध्ये म्हणजे उद्यापासूनच पावसाचा जोर हा वाढणार आहे.
हं.
पण विहिरीच्या पाण्याचा किंवा शेत चिबडीला असं वाक्य मी याच्यामध्ये वापरत का नाहीये, कारण की हा पाण्याची पातळी वाढणारा पाऊस आहे. या शेतकऱ्यांना कितीही धुवाधार झाला तरी यांना मुसळधार पावसाची अजूनही अपेक्षा वाढेलच. पण रिटर्निंग मान्सूनमध्ये म्हणजे चौदा पंधराच्या पिरियडमध्ये ह्या भागातल्या पाण्याचा प्रश्न मिटेल आणि ह्या तीन दिवसामध्ये म्हणजे चार पाच सहाच्या दरम्यान याच पावसामध्ये ह्या शेतकऱ्यांचा अनेक प्रश्न थोडेफार मिटायला सुरुवात होतील. आणि या भागात सुद्धा आता चार पाच दिवस पाऊस हा रोज असणार आहे. भाग बदलत पद्धतीनं म्हणा किंवा आपल्या पद्धतीनं इकडे गेला सटकारा, तिकडून गेला सटकारा आणि राहिला रात्र रात्रभर, ही परिस्थिती ह्या चार दिवसामध्ये त्यांना पाहायला मिळेल. शेवटच्या सहा तारखेपर्यंत इथे अनेक ठिकाणी हा पाणी झालेला असेल. आणि एक्झॅक्टली सरळ सरळ मागेही बोललो होतो तुम्हाला पंधरा दिवसापूर्वी की गणेश उत्सवामध्ये पाऊस अडकणार आहे आणि तो अक्षरशः अनेक भागांमध्ये अडकलेला आपण पाहिलेला आहे. आता विषय येतोय ताई मराठवाड्याचा.
हं.
मराठवाड्याचा जवळपास आपण जर पाहिला ना, थोडा अंबा अंबडपट्टा, रोहिलागड पट्टा, पैठण साईडकडला पट्टा आणि इकडे शहागडच्या पश्चिम पश्चिम भाग, म्हणजे आपण पर्जन्य मायेच्या पर्जन्य छायेच्या रडारवरती आपण बोलतो ह्या गोष्टी.
चालेल.
जो काही पश्चिमेकडील बाजू आहे, सोलापूर संभाजीनगर हायवे जो आपण विषय बोलतोय, या बाजूकडे पाऊस कमी प्रमाणात आहे किंवा समाधानकारक सध्या आहे, पण रब्बीच्या हंगामाचा प्रश्न या भागातला अजूनही खेळवलेला आहे.
हो. हं.
सध्या ह्या भागाच्या उत्तरेकडील बाजूंचा प्रश्न थोडाफार ह्या वातावरणात मिटेल, पण ती टक्केवारीमध्ये घसरण आहे ती आहेच.
हो.
रिटर्निंग मान्सूनमध्ये तेरा चौदाच्या हिशोबामध्ये ह्या भागातल्या पिण्याच्या पाण्याचा किंवा रब्बी हंगामाचा प्रश्न मिटायला सुरुवात होईल.
हं.
आणि एक्झॅक्टली सगळ्या महाराष्ट्राला दिनांक पंधरा ते सोळाला रिटर्निंग पावसाचा जो काही प्रादुर्भाव असेल तो जाणवू लागेल आणि हा सुद्धा पाऊस मराठवाड्या इतकेच हाल खानदेशसह पश्चिम महाराष्ट्राचे करणार आहेत.
हं.
ह्या तिसऱ्या आठवड्याचा हा विषय आहे.
हं.
मग आता मराठवाड्यामध्ये फवारणीसाठी किंवा इतरही विभागामध्ये फवारणीसाठी संधी मिळेल का?
हो.
कारण की काय झालंय, या दोन तीन दिवसामध्ये सण आलेत, कुणी मराठा आरक्षणासाठी मुंबईला गेले, तिकडनं काही जण लोक या दोन तीन दिवसात येऊ शकतात किंवा आता आले सुद्धा आहेत, बदल्याच्या बदलीवरती जात आहेत सुद्धा.
हं.
पण यामध्ये काही आलेल्या शेतकऱ्यांना आपल्या शेतीचं नियोजन तिकडे गेल्यामुळे कोलमडलं असेल तर अशा शेतकऱ्यांसाठी संधी मिळेल का? तर साहजिकच आहे, सात आठ नऊ ते दहा कदाचित अकरा तारखेपर्यंत म्हणजे चार दिवसाची पुन्हा संधी मिळते.
हं.
त्यासाठी तुम्ही मला तुमचा जिल्हा, तुमचा विभाग कनेक्ट कमेंटमध्ये सांगा. त्यासाठी स्पेशली व्हिडिओ आपण इंस्टाग्राम अकाउंटवरती बनवण्याचा प्रयत्न करूयात. अजूनही काही तुमचे काही प्रश्न अजूनही राहिले असतील तर त्यासाठी तोडकर सक्षम आहे, बिनधास्त विचारू शकता.
हो, नक्कीच सर. तर आत्तापर्यंत म्हणजे आजच्या रेकॉर्डिंगमध्ये आपले शेतकरी बांधव जे काही प्रश्न विचारतील ते आपण पुढच्या रेकॉर्डिंगमध्ये नक्कीच घेण्याचा प्रयत्न करू. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या आपली जी रेकॉर्डिंग मागे पण आपण टाकली होती त्यामध्ये जास्तीत जास्त कमेंट्स याच आहेत की तोडकर सरांचा अंदाज जो आहे तो एक नंबर दोन हजार पंचवीस मध्ये एक नंबर ठरतोय. धन धन्यवाद सर.
नक्की, धन्यवाद.